shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केडगाव अमरधाम व आंबेडकर भवनाची भिंत पावसाने खचून पडली आहे. या दोन्ही भिंती नव्याने बांधण्यात येणार असून त्याचे काम सुरू करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच केडगाव स्मशानभूमीतील दहन जाळ्या तुटल्या आहेत, त्यांची दुरुस्ती व नवीन जाळ्या लवकरच बसवण्यात येतील असे आश्वासन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिलंय. हातात तलवार घेऊन दहशत करत असलेल्या दोघा इसमांना MIDC पोलिसांनी अटक केली आहे. ओंकार सुनील शिंदे व आदिनाथ देवराम तोडमल असे अटक केलेल्यांची नावे आहेत. आरोपी सुनील शिंदे हा वडगाव गुप्ता परिसरातील मैदानात तलवार घेऊन फिरत होता, तर तोडमल यास इसामपूर घाटातून अटक करण्यात आली आहे. केडगाव उपनगरात शुक्रवारी रोजी सायंकाळी पत्रकार अरुण नवथर यांच्यावर हल्ला करण्यात आला. ही घटना एकनाथ नगर येथील नाथकृपा अपार्टमेंटमध्ये सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली. या हल्ल्यात पत्रकार नवथर हे जखमी झाले असून त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. माळीवाडा बस स्थानकाजवळून रिक्षाने प्रवास करणाऱ्या महिलेच्या पर्समधून दागिने चोरीला गेल्याची घटना घडली. या महिलेबरोबरच आणखी 2 ते 3 महिला या रिक्षातून प्रवास करत होत्या. त्यांनीच ही चोरी केली असा संशय असून पोलिसांनी गुन्हा दाखल करत त्या महिलेचा शोध सुरू केलाय. सुमारे 93,000 रुपये किमतीचे दागिने चोरीला गेले असल्याची फिर्यादीत नमूद करण्यात आले आहेत. संजय गांधी निराधार योजनेचे पैसे काढण्यासाठी गेलेल्या महिलेला 2 अनोळखी इसमांनी आमच्या बरोबर चला, एका ठिकाणी महिलांसाठी मोफत साड्या व चप्पल वाटप सुरू आहे, आम्ही ते तुम्हाला मिळवून देतो अशी बतावणी करत भुरळ पाडून त्या महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत, रोख रक्कम व मोबाईल असा ऐवज चोरून नेल्याची घटना घडली. याबाबत बुलाखे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.